पूर्वीच्या काळी माणूस कोठे राहत असे?
पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे.
आदिमानवाने हरणाच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले?
हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडाला चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले.
खनिज मिठाला आपण काय म्हणतो?
खनिज मिठाला आपण सेंधव मीठ म्हणतो.
माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले?
माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले.
जा रिकाम्या जागा भरा. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचे टिंबटिंब केले. त्याला खूप टिंबटिंब वाटले.
निरीक्षण आश्चर्य.
कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा टिंबटिंब चाटू लागला.
दगड.
त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची टिंबटिंब.
माती.
ते पाणी त्याच्या टिंबटिंब नेणंही शक्य होत नव्हते.
गुहेपर्यंत.
का ते सांगा. आधी आदिमानवाने दगड चाटून पाहिला.
काही हरणे एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडाला चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून त्याने कुतूहलाने दगड चाटून पाहिला.
समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले.
आदिमानवाच्या हातापायांना खरचटून बऱ्याच जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले.
समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. कारण?
त्याला ते पाणी त्यात साठवायचे होते, म्हणून आदिमानवाने किनाऱ्यावर ला लांब खड्डा खणला.
समानार्थी शब्द. जंगल,
रान, वृक्ष, दूर, दिन, सागर, जल.
झाड, लांब, दिवस, समुद्र, पाणी. शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. निरीक्षण करणे,
रामूने काढलेल्या चित्राचे बाई नीट निरीक्षण करत होत्या.
कुतूहल वाट वाटणे,
कुतूहल वाटले. प्राणी संग्रहालयात कोणकोणते प्राणी पाहायला मिळतील याची शांभवीला कुतूहल वाटले.
अंगाला झोंबणे.
हिवाळ्यात थंडगार वारा अंगाला झोंबतो.
शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगाच्या फुलाचे घोस लोंबत होते?
शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या शुभ्र रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते.
हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असे?
हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगीबेरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे.
पशु पक्षी कीटक किड्यांचे मोहर कोण?
माहेर.
माहेर कोण?
लेखिकेचा शेवगा हे कीटक की पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर होते.
तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. झाडे आपल्याला काय काय देतात?
झाडे आपल्याला फळ व फुले देतात. झाडे सावली देतात, ती पक्ष्यांना घरे देतात.
शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टीची ओळख झाली?
शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर भुंगे गुंजारव करीत रुंजी घालतात. मधमाशा व फुलचुक्या फुलातला मध अलगद चोख चोखतात. ट तांबट पक्षी टणत्कार करतो. कोकिळ पक्षी शांतपणे झुलतो, तर पोपटांचे थवे परागकेश फस्त करतात.
पक्ष्यांच्या या गोष्टीची ओळख लेखिकेला शेवग्यामुळे झाली.
लेखिकेला शेवग्याने काय काय दिले?
लेखिका शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. ले शेवग्याने लेखिकेचे मनोरंजन केले, ज्ञान व आनंद दिला. शेवग्याच्या रंगाने व फुलोऱ्याने लेखिकेला नवीन उत्साह दिला.
कोण कोणास म्हणाले? दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका.
असे शेजारच्या काकू लेखिकेला व लेखिकेच्या आईला म्हणाल्या.
मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही.
असे लेखिकेच्या आई शेजारच्या काकूंना म्हणाल्या.
अहो, लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा तुम्ही नाही का भांडणार?
असे शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या.
रिकाम्या जागा भरा. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर टिंबटिंब पक्ष्यांचा अखंड मेळा भरत असे.
रंगीबेरंगी.
अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चप चपळ टिंबटिंब झंबूट झुंबड मला दिसली.
फुलचुख्यांची.
वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूप घेत आमचा टिंबटिंब उभा आहे.
शेवगा.
कवीला काय व्हावेसे वाटते?
कवीला एखादी मंद झुळूक व्हावेसे वाटते.
कळीला कसे बोट लावावे असे कवी वाट असे कवीला वाटते?
कळीला हळुवारपणे बोट लावावे असे कवीला वाटते.
दिशा दिशातून कवी काय उधळून देतो?
दिशा दिशातून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो.
कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे?
कवी कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे.
तुम्हाला काय व्हावेसे वाटते?
मला सूर्य व्हावेसे वाटते.
खालील अर्थाला कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. घरात कोण आहे या रिकाम्या जागा भरा. वाटते मला टिंबटिंब मी व्हावे.
मन मंद झुळूक.
घेईल ओढ मन टिंबटिंब.
स्वयं झुकार.
कधी बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा व कोठे झाला?
बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नो पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी उल रांचीमधील उलिहातू या गावी झाला.
बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले?
बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले.
बिरसा मुंडा यांना कोणकोणत्या गोष्टीत विशेष रस होता?
बिरसा मुंडा यांना शिक्षणाबरोबरच संगीत व नृत्य या कलांमध्येही विशेष रस होता.
तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी कोणता संकल्प केला?
तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला.
बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला?
बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला.
रिकाम्या जागा. संपूर्ण देशाला टिंबटिंब गुलाम बनवून ठेवले होते.
इंग्रजांनी.
एटीन नाईन्टी फाईव्हमध्ये बिरसा मुंडा यांना टिंबटिंब स वर्षाची सक्त मजुरी शिक्षा ठो ठोठावली.
दोन.
बिरसा मुंडा यांना टिंबटिंब तुरुंगात डांबण्यात आले.
हजारीबाग.
पाखरासारखी शीड कोण वाजवत आहे?
पाखरासारखी शीर वारा वाजवीत आहे.
कवी का का पळाला?
कवीने थरथरत्या पाण्यात हाका मारल्या तेव्हा त्याला प्रतिध्वनी ऐकू आल्यामुळे क कवी तिथून घाबरून पळाला.
कवितेत घडलेल्या सर्व घटना कोणामुळे घडल्या?
कवितेत घडलेल्या सर्व घटना वाऱ्यामुळे घडल्या.
कवीने वांकोल्या केव्हा ऐकल्या?
झाडाच्या सावल्या नदीच्या पाण्यात थरथरताना हा कवीने हाका मारल्या तेव्हा त्याला वांकोल्या ऐकू आल्या.
पावसाचे ढग होऊन कोठे कोसळावे असे कवीला वाटते?
पावसाचे ढग होऊन डोंगरात, दरीत व शेतात कोसळावे असे कवीला वाटते.
शेतकऱ्याला बरकत केव्हा येते?
जेव्हा शेते पिकतात तेव्हा शेतकऱ्याला बरकत येते.
कवीला उजेड कोठे न्यायचा आहे?
कवीला गरिबांच्या झोपडीत उजेड न्यायचा आहे.
पक्ष्याकडे पाहून कवीला काय वाटते?
त्याला चोच व पंख पंख फुटावेत असे कवीला वाटते.
आभाळ माया मिळावी असे कवी का म्हणतो?
साऱ्यांना नाच गाण्यासाठी आभाळ माया मिळावी असे कवी म्हणतो.
खालील गोष्टी पाहून कवीला काय व्हावेसे वाटते? पाऊस,
कवीला पाऊस होऊन डोंगरात, दरीत व शेतात कोसळावेसे वाटते.
पणती.
कवीला पणती होऊन गरिबांच्या झोपडीत प्रकाश द्यावासा वाटतो.
आईने मोहनला दुकानातून काय आणायला सांगितले?
आईने मोहनला दुकानातून डाळ, तांदूळ व साखर आणायला सांगितले.
मोहनने आकडेमोड का केली?
आईला पैशांचा हिशेब द्यायचा होता म्हणून आईने आकडे म्हणून मोहनने आकडेमोड केली.
मोहनला किती रुपये जास्त आले होते?
मोहनला पन्नास रुपये जास्त आले होते.
का ते लिहा. आईने मोहनला हाक मारली.
आईला दुकानातून काही वस्तू हव्या होत्या म्हणून आईने मोहनला हाक मारली.
मोहन कपाळावर आठ्या घालत घरात आला.
खेळत असताना आईने मोहनला हाक मारली म्हणून तो आठ्या घालत घरात आला.
मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली.
प्रामाणिक प्रामाणिकपणे मोहनच्या आईने मैत्रिणीचा फ्रॉक घेतला नाही म्हणून मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली.
दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली.
मोहनने प्रामाणिकपणे पर परत आलेले पण जास्त आलेले पन्नास रुपये परत केले म्हणून दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली.
मोहनला खूप भरून आले.
आपणही आईप्रमाणेच स्वाभिमानी व प्रामाणिक आहोत हे मोहनने दाखवून दिले म्हणून त्याला खूप भरून आले.
जन्म झालेले ठिकाण, विमान चालवणारा, क कविता करणारी, शोध लावणारा, देशाची सेवा करणारा.
जन्मस्थान, वैमानिक, कवयित्री, संशोधक, देशसेवक.
खानदेशी मातीचा थाट कोणासारखा आहे?
खानदेशी मातीचा थाट सोन्यासारखा आहे.
खानदेशी शिवाराला सोनारी मूस का म्हटले आहे?
खानदेशी शिवारात हिरवेगार ऊस पिकतात म्हणून खानदेशी शिवाराला सोनाली मूस म्हटले आहे.
खानदेशी माती कशासारखी मऊ आहे?
खानदेशी माती लोण्यासारखी मऊ आहे.
खानदेशी मातीला भाग्यवान का म्हटले आहे?
खानदेशी मातीवर कशाचीही कमतरता भासत नाही म्हणून खानदेशी मातीला भाग्यवान म्हटले आहे.
एका वाक्यात लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर कोणत्या घोषणा देत होते?
लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत होते.
नाईन्टीन ट्वेंटी एट साली लाहोरमध्ये कशाच्या विरोधात निदर्शने झाली?
एकोणावीसशे अठ्ठावीस सालीला लाहोरच्या लाहोर एकोणावीसशे अठ्ठावीस साली लाहोरमध्ये सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शने झाली.
भगतसिंगांनी कोणकोणत्या महाविद्यालयात उच्च शिक्षण घेतले?
भगतसिंगांनी दयानंद आयुर्वेदिक विद्यालय व नॅशनल कॉलेज इथे उच्च शिक्षण घेतले.
ब्रिटिश सरकारने सुखदेव यांना कशामुळे धमकावले?
किंग जॉर्जच्या विरोधात गुप्त मसलतीची योजना आखल्या केल्यामुळे सुखदेव यांना ब्रिटिश सरकारने धमकावले.
कोणाकोणाच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली?
चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, भगवती चरण वोरा यांच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली.
दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंगांनी काय काय केले?
पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंग कानपूर सोडून दिल्लीला गेले. तेथे त्यांनी तेथे त्यांनी अर्जुन साप्ताहिकात बलवंत सिंग या नावाने काम करू लागले. पोली तेथेही पोलिसांचे ल पोलिसांनी लक्ष ठेवल्यामुळे ते लाहोरला आले व मुंडन करून मुंडन करून भगतसिंग या नावाने वावरू लागले.
नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्य कार्यक्रम कोणकोणते होते?
स्वतंत्र लढ्यासाठी तरुणांना तयार करणे, तर्कसंगत वैज्ञानिक दृष्टीचा अवलंब करणे, जातीयतेविरुद्ध लढणे व जातीयतेविरुद्ध लढणे व अस्पृश्यतेची पद्धत बंद करणे हे नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्यक्रम होते.
बनारसच्या वास्तव्यात राजगुरूंनी काय काय केले?
संस्कृत शिकण्यासाठी राजगुरू बनारसला गेले. तेथे तेथे त्यांनी न्यायशास्त्रातील पदवी पदवी मिळवली व इंग्रजी, कन्नड, मल्याळम, हिंदी व उर्दू या भाषा अवगत केल्या. तसेच काही काळ त्यांनी तसेच काही काळ त्यांनी तसेच काही काळ त्यांनी कॉम काँग्रेस सेवादलात कार्य केले.
बनार
वा बनारसच्या वास्तव्यात ते बनारसच्या वास्तव्यात ते चंद्रशेखर आझाद, सचिंद्रनाथ सन्याल वगैरे नेत्यांच्या हिंदुस्थान हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेमध्ये दाखल झाले व सक्रिय या सक्रिय भाग घेतला.
जोड्या जुळवा. राजगुरू,
राजगुरू खेड, बंग,
भगतसिंग, सुखदेव,
सुखदेव चौरा बाजार,
पत्रात वृत्तपत्र,
वृत्तपत्र
प्र प्रताप वृत्तपत्र.
प्रताप वृत्तपत्र बंग कानपूर.